हॅलो, नमस्कार. Me Supriya नवीन एका ब्लॉगमध्ये आपलं मनापासून स्वागत करते. तुम्हाला आजचा दिवस सुखाचा, आनंदी आणि आरोग्यदायी जावो. तुम्ही जी काही स्वप्न पाहिली असतील ती सगळी स्वप्न विठू माऊली तुमची पूर्ण करोत. तर शुभ सकाळ सर्वांना. सकाळची वेळ आहे आणि आज आहे आषाढी एकादशी. तर आषाढी एकादशीच्या तुम्हाला भरभरून शुभेच्छा. तर बघा, सकाळचे आत्ता साडेपाच वाजलेले आहेत आणि माझी लगबग चालू झालेली आहे कामाची. आज आहे आषाढी एकादशी, तर खूप सारा वेळ देऊन ना मला देवपूजा करायची आहे. देवांना पंचामृतानं स्नान घालायचं आहे. मस्त असं देवघर सजवायचं आहे, फुलांच्या माळा तयार करायच्या आहेत, अन्नपूर्णेचं पूजन करायचं आहे, सूर्यदेवांचं पूजन, तुळशीचं पूजन, उंबरठा पूजन, अशी बरीच कामं आहेत आणि देवपूजाच करायची आहे आज. आज काही स्वयंपाक पाणी नाही, फक्त खिचडी करायची आहे. तर आज जास्त स्वच्छता करायची नसते ताईंनो, का करायची नाही तेही मी तुम्हाला सांगते. तर आज आहे आषाढी एकादशी. तर आषाढी एकादशी ही वर्षातनं एकदाच येते आणि एकादश म्हटले की ती खूप सात्विक पद्धतीनं हा उपवास करावा लागतो. विठ्ठलाचा, विठू माऊलीचा हा उपवास खूप मनापासून निर्मळ मनाने करावा लागतो. तर या दिवशी जास्त स्वच्छता करायची नाही, म्हणजे जाळ्या जळमटं वगैरे काढायची नाहीत. तर का काढायची नाही त्याचं मागचं कारणसुद्धा मी तुम्हाला सांगते. पण ही जी रोजची स्वच्छता आहे, रोजची नाही पण दर अमावस्या पौर्णिमेला मी चौकट पुसून घेते, दरवाजा पुसून घेते, हे तुम्हाला माहितीच असेल जर तुम्ही माझे डेली व्लॉग बघत असाल तर. घरा घरापुढचा जो पॅसेज आहे तो एक दिवसाआड दोन दिवसाआड माझं पुसणं होतच होतं. बाहेरचा आता सध्या पाऊस चालू आहे त्यामुळे जास्त ओला असतं. तर सकाळी सकाळी ही सगळी स्वच्छता झाली ना की वातावरण कसं अगदी फ्रेश आणि सगळी नेगेटिव्हिटी, जी काही नकारात्मकता आहे, जी नको असलेली ऊर्जा आहे आपल्यामध्ये, आळस जो तो सगळा निघून जातो. आंघोळ वगैरे झाली आणि पहिल्यांदा तुळशीला दिवा लावला. तर तुपाचा दिवा आज तुळशीला लावायचा असतो आणि तुळशीची सेवा करायची असते. म्हणजे पाणी वगैरे आपण घालायचं नाही आहे तुळशीला, कारण तुळशीचंसुद्धा आज व्रत असतं असं मी ऐकलेलं आहे. तर तुळशीचासुद्धा आज उपवास असतो, म्हणून तुळशीला पाणी नाही पण तुपाचा दिवा नक्की लावायचा असतो, ओवाळायचं असतं, हळदी कुंकू व्हायचं असतं, नमस्कार करायचा असतो. तर सकाळी सकाळी असं तुळशीला तुपाचा दिवा लागला ना की खूप प्रसन्न वाटतं आणि खूप सकारात्मक ऊर्जा दिवसभरासाठी आपल्याला काम करण्यासाठी, कुठे एखादं प्लॅनिंग म्हणा किंवा कुठले विचार जर आपल्याला पुढचे फ्युचरचे करायचे असतील तर त्यासाठी भरपूर अशी सकारात्मक ऊर्जा आपल्याला मिळते. तर आता किचनमध्ये आलेली आहे आणि किचनचं अन्नपूर्णेचं पूजन माझं चालू झालेलं आहे, मी सुरुवात केलेली आहे. तर इथे सुद्धा किचनमध्ये स्वस्तिक काढते. आज एकादश आहे, दर अमावस्या पौर्णिमेला काढतेच, पण आज ना मोठी एकादश आहे. आज जर आपण उपवास धरला ना तर आपल्याला वर्षातून चोवीस येतात, अधिक महिना जर पडला तर सव्वीस अशा एकादश येतात. तर त्या सगळ्या एकादश केल्याचं पुण्य आज आपल्याला मिळतं. तर का करायची नाही स्वच्छता ते मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगते की हा उपवास ना खूप सात्विक पद्धतीनं करायचा असतो, खूप स्वच्छ निर्मळ मनाने करायचा असतो. तर आपण जर जेव्हा जाळ्या जळमटं काढतो किंवा झाडून लोटून काढतो, नकळत आपल्याकडनं एखादा किडा मुंगीची हत्या होते. तर कुठल्याही प्रकारचं आज आपल्याला पाप करायचं नाही, अपशब्द कोणाचा काढायचा नाही, वाईट विचार करायचे नाही आहेत. सतत आपल्या मुखामध्ये हरिनाम असलं पाहिजे. तर असा हा आजचा उपवास करायचा असतो. त्यामुळे ना आज जास्त स्वच्छता करायची नसते, म्हणून मी आदल्याच दिवशी सगळी स्वच्छता करून घेतली होती. इथे पाणी तापत ठेवलेलं आहे, गॅसचं पूजन झालेलं आहे आणि आता उंबरटा पूजन करणार आहे. तर हळद मिक्स केलेली आहे. हळदीमध्ये अष्टगंध, गुलाबजल, अत्तर आणि त्यानंतर गोमूत्र आणि पाणी मिक्स केलेलं आहे आणि उमरालेपन करत आहे. आता उमरालेपन करायचं म्हणजे बघा, उमऱ्यामध्ये सुद्धा उमऱ्याजवळच उमऱ्यावरच म्हटलं तरी तुम्ही चालेल, विष्णुदेवांचा वास असतो, नरसिंहदेवांचा अवतार, जेव्हा नरसिंहदेवांनी अवतार घेतला होता म्हणजे थोडक्यात विष्णुदेवांचंच रूप, पण तेव्हा तिथं ते हिरण्यकशिपूचा वध नरसिंहदेवांनी तिथं केलेला आहे. तर नरसिंहदेव म्हटले की विष्णुदेवच, त्यामुळे ना उंबरट्याचं आपल्याला लेपन करायचं आहे, उंबरट्याची पूजा करायची आहे, छान अशी रांगोळी काढायची आहे. तर आज ना खूप म मनसोक्त मनापासून पूजा केलेली आहे. छान पंचामृताने स्नान घातलेलं आहे विठू माऊलीला, विठ रुक्मिणी देवींना छान आता आज मी मळवट भरणार आहे. तर किती छान अत्तर वगैरे लावलेला आहे, सुगंध मस्त असा दरवळत होता आणि हे सगळं करताना ना खूप भारी वाटत होतं. खरंच आपण ना अशी पूजा मनापासून केली पाहिजे आणि तीही सकाळी सकाळी केली ना तर मग काय विचारायलाच नको, खरंच खूप भारी वाटतं. तर आज ना ठरवलं होतं की रुक्मिणी देवींचा छान असा मळवट भरायचा. तर छोटीशी मूर्ती आहे, तर त्यांचा मेकअप करणं ना खरंच खूप अवघड आहे, छोटीशी मूर्ती असली आहे म्हणून, पण तरीसुद्धा ना मी छान असा मेकअप केलेला होता. अगदी पंढरपूरच्या मूर्ती आहे पंढरपूरला, तर त्यांच्या विठुरायाला कसा मस्त असा नाम काढलेला असतो कपाळावर, अगदी तसाच नाम मी काढायचं आज ठरवलं होतं. आणि र रुक्मिणी देवींना छान असा मळवट भरायचा ठरवलेला होता. तर असा थोडा मला जसा जमेल तसा असा मी मेकअप केलेला आहे. ताईंनो, तुम्हाला कसा वाटलेला आहे मेकअप? विठ्ठल रुक्मिणीचा, विठू माऊलींचा, रुक्मिणी देवींचा मेकअप तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. तर माझ्याकडे अशी छोटीशी विठ्ठल रुक्मिणीची जी मूर्ती आहे देवघरातली, तर ती मी अशी छान सजवलेली आहे, नटवलेली आहे. खरं तर मी ड्रेससुद्धा घालणार होते, पण ना तो ड्रेस व्यवस्थित बसला नाही. पण मला जसं जमेल तसा मी मेकअप केला होता. सकाळी सकाळी छान पंचामृतानं स्नान घातलं, त्यानंतर स्वच्छ पाण्यानं स्नान घातलं, मग अत्तर लावलं, त्यानंतर मग गंध लावला आणि मग छान अशी माळ घालून देवघरामध्ये मूर्ती स्थापन केलेली आहे. आणि अजून भरपूर डेकोरेशन बाकी आहे. आता थोडक्यात मी पूजा कशी केलेली आहे तुम्हाला दाखवते. स्वस्तिक काढलं, त्यावर फुलांच्या पाकळ्या चिटकवलेल्या आहेत दरवाजावर आणि मग उंबरट्यावर बघा इकडे एका कोपऱ्यामध्ये दिवा लावलेला आहे आणि त्यानंतर तुळस काढलेली आहे. आज तुळशीचं तर खूप महत्त्व आहे तुळशी पूजनाचं. आणि त्यानंतर बघा इकडे असं उंबरा लेपन केलेलं आहे. लक्ष्मीची पाऊलं आहेत चांदीची, त्याच्यावर हळदी कुंकू वाहून बाजूला स्वस्तिक काढलेलं आहे. गुलाबाच्या पाकळ्यांनी छान असा उंबरठा सजवलेला आहे. आणि उंबरठा सजवला होता ना, तर त्यामध्ये थोडंसं अत्तर घातलं होतं, तर उंबरातूनही छान असा सुगंध दरवळत होता, मस्त मोगऱ्याचा वास येत होता. तर असं घर असं संपूर्ण स्वच्छ चकाचक केलेलं आहे. आणि फायनली तुम्हाला सांगते बघा, देवघराला मी किती छान असं सजवलं होतं. म्हणजे ह्या झेंडूच्या माळा मी घरी तयार केल्या आणि असं राऊंड राऊंड करून त्या देवघराच्या खांबांना गुंडाळल्या होत्या. वरसुद्धा मी शेवंतीची फुलं लावली होती. मला जसं जमेल ना तसं मी देवाऱ्यामध्ये देवघर डेकोरेट केलेलं आहे. आणि अगदी छोटंसंच देवघर आहे. तर तुळशीची रांगोळी काढलेली आहे आज. तुळशी खूप प्रिय. बेल आणले होते कालच्या व्लॉगमध्ये तुम्ही पाहिलं असाल, परवाच्या व्लॉगमध्ये काल शॉर्ट व्हिडिओ अपलोड केला होता, जमला नाही मला लाँग व्हिडिओ अपलोड करायला. तर बेल आणायला गेले होते तर बेल अर्पण केलेले आहे. आज बेल आणि तुळस वाहण्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. अनन्यसाधारण नाही, खूप सारं महत्त्व आहे की आज दु तुळस आणि बेल वाहिल्यानं खूप सारं आपल्याला पुण्य आपल्या पदरी पडतं असं म्हणायला हरकत नाही. तर कसं वाटतं आहे देवघर? निशिगंधाची फुलं, शेवंतीची फुलं, झेंडूची फुलं, मखमल अशा खूप साऱ्या फुलांनी, मोगऱ्याची फुलं आहेत, अशा खूप साऱ्या फुलांनी देवारा आज सजवला होता. तर इकडे स्वामी महाराजांची मूर्ती आहे, अन्नपूर्णा, बाळकृष्ण आपले, गोमाता आहे आणि मधोमध ही विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती. तर विठ्ठल रुक्मिणीचं ना आज रूप खरंच डोळे भरून पाहण्यासारखं रूप होतं. शेजारीच गणपती बाप्पा आहेत आणि त्यांच्या शेजारी महालक्ष्मी. तर असं आमचं देवघर आज नटलं होतं आणि आमची पंढरी आज म्हणजे देवाकडं बघून आहे ना पंढरीला जाऊन आल्यासारखं वाटत होतं मला. तर आता आलेले आहे किचनमध्ये आणि सुरुवात झालेली आहे फराळाला. तर फराळ काय करणार आहे, खिचडी करणार आहे. आता खिचडी अगदी योग्य पद्धतीनं कशी परतायची ना ते मी तुमच्याबरोबर शेअर करते. तर कधी कधी काय होतं ना, प्रत्येकाच्या पद्धत वेगवेगळी असते. तर मी कुठल्या पद्धतीनं खिचडी छान करते परतते ना तुमच्याबरोबर शेअर करते. तर व्हिडिओ कंटिन्यू करा, कशी परतते ते तुम्हाला सांगते. बघा, तूप घातलेलं आहे कढईमध्ये. आता तूप घातल्यानंतर काय करतो आपण, लगेचच मिरची घालतो, मग लगेच बटाटा घालतो, लगेचच त्यावर खिचडी, असं वेगवेगळी पद्धत असते. तर मी काय केलं बघा, तूप छान तापू दिलं, मस्तपैकी त्यावर मिरची घातली. मिरची छान तडतडली की आपल्याला यामध्ये ना उकडलेला बटाटा घालायचा आहे. बटाटा ना छान उकडून शिजवून घेतला होता कट करून. एका पातेल्यामध्ये बाजूला बटाटा ठेवलेला आहे. हे बघा, बटाटा घातलेला आहे कढईमध्ये आणि मग त्यानंतर त्यामध्ये ना मीठ घालायचं आहे. तर कधी कधी काय करतो आपण, बटाटा घातला की लगेचच खिचडी घालतो, भिजवलेले साबुदाणा दाना साबुदाण्याचे तांदूळ ओततो आणि मग त्यानंतर लगेचच शेंगदाण्याचा कूट ओततो, मीठ घालतो आणि परततो. अशी काही काही जणांची अशी पद्धत आहे. पण मी काय करते, बटाटा छान तुपामध्ये परतते, मग त्यावर मीठ घालते, म्हणजे मिरची मिठाची मिरचीची चव ना त्या बटाट्याला लागते आणि खिचडीतला जो बटाटा आहे ना तो खाताना एकदम भारी चविष्ट टेस्टी लागतो. त्यामुळं अशा पद्धतीनं आपण खिचडी परतायची आहे. तर खिचडी परतताना ना बटाट्यावर थोडंसं मीठ घालायचं, बटाट्याची चव ना दुप्पट होते. आणि मग आपण त्यावर भिजवलेले साबुदाणा जो तांदूळ आहे तर साबुदाणा घालायचा, शेंगदाण्याचा कूट घालायचा. पुन्हा एकदा जर कमी मीठ घातलं असेल तुम्ही बटाट्यावर तर पुन्हा एकदा तुम्ही मीठ घालू शकता. पुन्हा एकदा हलवून घ्यायचं. जर तर तुम्हाला वाटत असेल की अजून ड्राय आहे खिचडी, थोडंसं तूप सोडायचं वरनं आणि झाकण ठेवून द्यायचं. तर बघा मस्त झाली होती, खूप टेस्टी झाली होती खिचडी. देवाला सर्वात आधी नैवेद्य दाखवला देवघरामध्ये आणि मग खिचडी खायला बसले. खिचडी खाऊन झाल्यानंतर थोडासा मध्ये वेळ गेला, किचन कट्टा वगैरे आवरला, सगळं चकाचक केलं आणि आता निघालेले आहे मंदिरात. तर रस्ता तुम्ही पाहत असाल, सगळी दुकानं बंद होती, तर रस्ता असा सामसूम होता, जास्त काही गर्दी नव्हती, कारण आज एका आषाढी एकादश, तर सगळे देवाच्या नामस्मरणामध्ये दंग असावीत कदाचित. तर हे आलं आहे बघा देऊळ. तर हे चारशे वर्षापूर्वींचं विठ्ठल रुक्मिणीचं देऊळ आहे. इथंच महादेवांचं सुद्धा देऊळ आहे. तर हे बघा, हे आहे विठ्ठल रुक्मिणीचं देऊळ. तर आले त्यानंतर मग बुक्का लावला, हळदी कुंकू रुक्मिणी देवींना लावलं. मग त्यानंतर तुळस अर्पण केली, बेल अर्पण केलं, नमस्कार केला. तर इथे ना मी देवाला सांगते की बुक्का कसा लावायचा असतो, काय करायचं असतं, नमस्कार. तर कोण कोण आहे तिथं ते सुद्धा मी त्याला सांगितलं. ज्ञानेश्वर महाराज होते, तुकाराम महाराज होते, त्यानंतर नामदेव महाराज होते. मग सगळ्यांचं मी त्यांना म्हणजे सांगितलं की हे कोण कोण आहेत, हे कोण होते, विठू माऊली कोण होत्या, आज हे मी सगळं दे देवांशला समजावून सांगितलं होतं. आयुष काय माझ्याबरोबर आला नव्हता, कारण गाडीवरनं बसायला म्हणजे आम्हाला तिघांना जरा अडचण होते चौघांना टू व्हीलरवर बसायला, त्यामुळं मी देवालाच फक्त घेऊन आले होते देवळामध्ये. देवळामध्ये प्रवेश केल्याबरोबरच खूप प्रसन्न वाटत होतं. थोडीशी मी आज तयार झालेली आहे, कारण मला फोटोसुद्धा काढायचे होते. नाहीतर एरवी तुम्ही पाहत असाल की मी जास्त असे आवरत नाही, तयार होत नाही. आज जरा फूल वगैरे लावलं होतं, तेवढंच मला पण छान वाटत होतं, काहीतरी वेगळं. तर इकडे बघा आता अगरबत्ती लावलेली आहे, विठ्ठल रुक्मिणी औक्षण कराय ओवाळायचं आहे आणि नमस्कार करायचा आहे. तर हे सगळं झाल्यानंतर आम्ही परत माघारी फिरलो. तुम्हाला हे पाठीमागून दाखवते देऊळ हे असं आहे. वरचं असं गोल आकारामध्ये देऊळ होतं, आतून जो कळस होता तो, आणि असं पानाच्या आकाराची कमान होती.
स्वामी समर्थ म्हणा भक्त हो माझ्या संगे स्वामी समर्थ, म्हणा भक्त हो माझ्या संगे स्वामी समर्थ. खेडी खेडे ग्रामी अवतरले ब्रह्म, अक्कलकोट स्वामी देहरूप नाम. खेडी खेडे ग्रामी अवतरले ब्रह्म, अक्कलकोट स्वामी देहरूप नाम. त्या नामाचे नाम घेऊया, त्या नामाचे नाम घेऊया. समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. म्हणा भक्त हो माझ्या संगे स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
एकादशीच्या निमित्तानं भजन ठेवलं होतं देवळामध्ये. तर अचानक म्हणजे असं मला काय वाटलं, थांबावं जरा आणि बसावं. घाई तर घाई गडबड रोजचीच असते, कामं हे रोजचीच असतात, पण एक पंधरा मिनटं का होईना भजनामध्ये बसले आणि नामस्मरण केलं देवाचं, भारी वाटलं. तर कधीतरी ना थोडासा वेळ हा आपल्यासाठी, स्वतःसाठी, नामस्मरणासाठी, ध्यानासाठी काढायचा असतो. तर हे सुंदर असं मंदिर मी तुमच्याबरोबर शेअर केलं, मागच्या वर्षीसुद्धा शेअर केलं आणि डिटेल्समध्ये मी माहिती मागच्या वर्षीच्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. मंदिराचा दरवाजा, कडी कोयंडे आणि नक्षीकाम अगदी निरखून बघण्यासारखं होतं. तर असो, मागच्या वर्षीच्या व्हिडिओची लिंकसुद्धा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन. तर येताना काय झालं, थोडंसं ना उपवासाची कचोरी आणली होती. तर सगळे आता मेंबर्स घरातले बसलेले आहेत आणि दही आणि कचोरी असं खाते. तर कचोरी म्हणजे खोबरं, मिरची, शेंगदाण्याचं कूट असं सगळं सारण करून त्याचा वडा तयार केला होता आणि तो राजगिऱ्याच्या पिठामध्ये डीप करून तळला होता. तर अशा पद्धतीची कचोरी विकत मिळाली, तर ती आम्ही म्हणजे सगळे पाच जणांना पाच आणली. दह्याची चटणी होती त्याच्याबरोबर, केळं होती, वेफर्स येताना आणली होती. सगळ्यांनी पोटभर नाश्ता केला. तर आत्ता हे बघा साडेचार पाच वाजताचा दरम्यानचं हे टायमिंग असावं. नाश्ता झाल्यानंतर चहा वगैरे घेतला, थोडीशी लोटझाड केली आणि दिवाबत्ती करून लगेचच संध्याकाळची आरती करायची होती.
बाप्पा मोरया, सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची. युगे अठ्ठावीस विठेवरी उभा, वामांगे रुक्माई दिसे दिव्य शोभा. पुंडलिकाच्या भेटी परब्रह्मा वेगा, चरणी वाहे भीमा उद्धरी जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा, मुक्ती पांडुरंगा, रखुमाई बंधवा राणीचा बंधवा, जय देव.
तर असा गेला आषाढी एकादशीचा दिवस. मस्त अशी आरती केली. बळीराजाचं राज्य येऊ दे, पीक पाणी भरपूर पिकू दे, पाऊस छान पडू दे, सगळा हिस हिरवागार असा निसर्ग होऊ दे, प्रार्थना केली देवापाशी, नमस्कार केला, सगळ्यांनी नमस्कार केला, आरती घेतली आणि प्रसादाला ना ओले खजूर होते मस्तपैकी छान असे. तर तुमच्याबरोबर शेअर करते. तुम्ही खाल्लेत का कधी ओले खजूर? नक्की कमेंट करून सांगा. तर आता व्हिडिओचा इथेच करते शेवट. परत पुन्हा भेटूया आपण नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि मस्त राहा. हे बघा, हे आहेत ओले खजूर.